नमस्कार मित्रांनो, मी अविनाश घरत, मी मी Dungikar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आलो आहे चिंबोऱ्यानं आलो आहे, ते जाले आणले ना मस्जिद बंदरशी, त्यांचा ट्राय करायला आलो आहे. काय भेटतंय ते मी तुम्हाला दाखवतेच, व्हिडिओत बनवून राहा नक्की. या बघ कसं बांधायचे असतात. कोंबडीच्या डोसके लावले ना तर फास्ट चिंबोरी येते. काही लोक आचार लावतात, काही मच्छी लावतात किंवा वाम लावले, काली वाम, तरी पण फास्ट येते चिंबोरी. कोंबडीचे डोले कसे डोले चमकतात ते डोक्याचे रात्री, त्याच्यामुळे चिंबोरी येते जास्त. बघू आता ट्राय करू. आज आलोय तर बघा एअरपोर्ट आहे साईडला, एअरपोर्टच्या साईडला आलोय. पहिलीच चिंबोरी भेटली, पहिलीच चिंबोरी होती, लय मोठी आहे. हा तिथेच आहे ती. भेटली का? तुझ्या हँगलो झालं यार पैसा
होतं मी कधी जाईच नाही. अवकाळी काळा.
उचलतो शिंगरा. फायनली एक भेटली पहिलीच. ही बघा मित्रांनो, वजन केलं तिला, आता सोडतोय पाण्यात. ही पहिली टाकली, तो डिमरा वोलकाव म्हणून लावलाय, रात्री समजून येईल ना. मित्रांनो भयानक अनुभव. रात्रीचे वाजले किती, अकरा. हा एअरपोर्टची लाईट आहे बघा बॅक साईडचा, जो उडानपट्टे विमान उतारताय ना ती पट्टी आहे ही. ही पूर्ण गेली वाल, परत गेली वाल, त्या खाडीत आहे. दोन पार्टनर आहेत माझे, पण ते गेलेत एकदम पुढं. तुम्हाला दिसतात का नाही माहीत नाही, पण भरपूर पुढे गेले ते. ते बघा नॉर्मल लाईट दिसत बघा सरळ, ते तिकडे गेलेत, भरपूर पुढे गेलेत. मी इथेच थांबलोय. एकदम रात्रीचा एकदम भयानक वाटतं इथे, भयानक म्हणजे भयानकच वाटतं. दिसत पण नाही का बघा, काही दिसतो काहीच नाही दिसणार. इकडे इकडेच फक्त लाईट आहे बघा नॉर्मल. इथं जे सी बीने काम चालू आहे. एवढा फोडायचा आहे ते, इथं डोंगर आहे ते, अर्धा डोंगर असेल तो पूर्ण फोडायचा आहे ते. आता एक एक वर्ष तरी जाईल एअरपोर्ट रेडी व्हायला पूर्ण पूर्ण पूर्णपणे. सध्या का उद्घाटन करून घेतलंय ते.
तर मित्रांनो आम्ही गेलो पागाला, पण तिकडे दाखवायची चान्स नव्हती काय, कारण पूर्ण डागरे आहेत ना, डागरांच्या मुलं काय समजतच नव्हती. हा विपुल ह्याची मच्छी बघा किती भेटली.
एक एक एक
विपुलची मच्छी बघा कसं काढलाय काम बघा पागात.
चिंबोरी. ए याला काय तोरून काय या
पहिले स्टार्टिंग स्टार्टिंगला बारीक घेतले, काही भेटत नव्हता.
हे बघ यांनी
लास्टला नंतर मग कामच काढलाय.
नंतर मग नंतर बघा असं काय काम काढलंय बघा. ऐका नाही, रात्री आलेले यो पाहिजे पण भयानक वातावरण आहे, कोणी यावं पण नाही. हा बघा आता इथं खरबा आहे तो
बरोबर आहे.
मित्रांनो, खरबा बघा कसला आहे, तुम्हाला वाटतंय बघा कसला आहे बघा.
नवीन पागे आहे,
पोचा बघा, नवीन पागे आहे तरी पोचा बघा किती मोठा.
लेटेस्ट
नवीन पागे आहे, पण काम काढलाय.
काडीसाठी हा नवीन पागे आहे तरी पण
हाऊस म्हणून आलता.
हाऊस म्हणून आज तो काम काढला.
बघा व्यवस्थित काम काढलाय.
हे दोन
दोन जेवाची तर सहज झाली असेल. डबल येणार का
मग विषय का,
म्हणजे काम काढणार डबल येऊन.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये अजून मोठा काम करू आम्ही,
अगदी या हिशोबाने मोठा होईल ना काम.
याच्यापेक्षा मोठा होईल काम.
ओके भरा मग आता. हे बघा दोनच फक्त झाल्या पडल्या, किती पडल्या बघा, दोन झाल्या आल्या, तीन झाल्या. एअरपोर्टचा बघा रात्री कसा व्ह्यू आहे. एअरपोर्ट जवळ विकायला बसू का गेट जवळ. सगळं बीव्हीजी कंपनीचं कामगार नेतील माशी मच्छी होतं माझी. पूर्ण चिंचपाड्यापर्यंत लाईट आहे बघा.